चंदीगड चंदीगड एकतीस मे ची तिकीट दिलेली आहेत.
भावांनो धन्यवाद तुमच्या सर्वांचा धन्यवाद.
ए, काय वाटतंय आज तुला मित्रांनी तिकीट दिले फ्लाईटची?
भाई मला म्हणजे मी त्यांच्याकडून अपेक्षितच होतो पहिली.
हो हो हो.
मला
आज लग्न आहे, काय उत्साह आहे तुझा?
उत्साह खूप आहे, थोडा टायर्ड आहे काल मुले, काल जास्त वेळ नर्वस नाही.
नर्वस नाही ना? लग्नाचा उत्सव आहे, अजून काय पाहिजे? दिला आहे तुला, घरी आल्यावर तुला जेवण बनवायचं लक्षात ठेव. तर चला मंडळी, आज आहे लग्नाचा दिवस. लाईट घेत घेतले घेतले चावी बी घेतले, सर्व घेतलं. आता आम्ही निघतोय आणि काल हल्दीचा होता दिवस, आता लग्नाचा. आणि थोड्याच वेळात नवरदेव सुद्धा निघेल. मग आम्ही डायरेक्ट जाऊया मांगरूला, जिथे लग्न होणार आहे. दुपारी झोपलेलो होतो, त्याच्यामुळे ब्लॉग काय काढता आला नाही. सो
जरासं लवकर आला असता तर करता आलं असतं.
हां, त्याच्यामुळं असू द्या. चला आता डायरेक्ट आम्ही थोडंसं घेऊया फुटेज आणि मग नंतर डायरेक्ट तिकडं एकदम लगीन लावायला. वेल साडेसहाची आहे, आज इथेच वाजले किती. <laughs> चला चला भाई, तयारी केलेली पाच पाच झाले तर नवरदेव तयार झालेला आहे आणि बँड पण निघले. आता कल्याणवरून बँड आलेला आहे, चिकन गरवले इकडं सर्व मंडळी निघाली आहे आणि मस्तपैकी जाऊया. पहिला बघूया डान्स, आता डान्स चालू आहे या साईडला. भाई नवरदेव बघा घाम फुटले नुसता घाम बाबा. सोयीसाठी पोरं ठेवलेले आहेत मस्तपैकी, बॉडीगार्ड. चेतन भाईचा एक फोटो मध्ये लक्ष नसतं, एक फोटो मध्ये लक्ष नसतं भाई. हे बघा इकडं चालू आहे फोटो सेशन. या या या, मस्तपैकी फोटो सेशन चालू आहे. काय भाई आज लग्न आहे, काय उत्साह आहे तुझा?
उत्साह खूप आहे, थोडा टायर्ड आहे काल मुले, काल जास्त वेळ नर्वस नाही.
आणि नर्वस नाही ना?
कारण झोप नसेल झाली म्हणून तसं वाटतं नर्वस.
झोप पूर्ण नाही झाली माझी. काल चार वाजता आपण झोपायला गेलोय, दहा वाजता उठलोय मी, दोन तास झोप झाली मला.
पण बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. चला मस्त आणि मस्त छान दिसतोयस आणि तुझ्यासोबत मंडळी लोक पण एक नंबर सर्व दिसतात आहे. तर चला आपण आता जाऊया देवळा.
मंडळी बाकी, अजून मंडळी बाकी आहे, येतील आता सर्व.
येणार आहे येणार आहे येणार आहे. चला आता आलोय आम्ही खंडोबा मंदिरात, म्हणजे आपले कुलदेवताकडे आलोय. आणि या साईडला आपलं पाया पडून त्याच्यानंतर कृष्ण मंदिरात, नंतर हनुमान मंदिरात. आणि इथं आमचे बघत आहेत बाबा, येतं ना? हा, चला नवरदेव पण आलेला आहे.
हे बघा, हे बघा, आमचा एक पोरे ब्लॉग. हे बघा, अजून तयारी नाही काही नाही. एडा एडा माणूस, एडा माणूस. आणि इथं सर्व इथं जे मित्रमंडळी आहेत, काय बोलता, काय उत्साह काय आज मित्राला लग्न होतंय?
आज आमच्या पॉपी भाईचे लग्न आहे.
कोणता?
पॉपी भाई.
पॉपी बाय. आणि उत्सव तुझा काय उत्सव आहे?
काय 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 उत्सव आहे मला लग्नाचा उत्सव आहे, अजून काय पाहिजे?
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. आणि बागे बागेश तुझं काय म्हणणं आहे? बागेश तुझं काय म्हणणं आहे? मित्राचं लग्न होतंय तर तुला काय वाटतं, बायकोचा बैल होणार का नाही होणार? हा, तुला अनुभव? <laughs> चला असू द्या, फोटोशूट करतो आपण. काढ यांचा फोटो काढ. वा वा वा, उत्साह बघा भाई मित्रांचा. हे कॉलेज ग्रुप आहे त्यांचा आणि सोबतच असतात तेव्हा. हे बघा सर्व दिव्यातून साब्यातून आपले चारी गावातून मंडळी आहे. हा, हे खांद्यावर कोण गेल? चला नवरा निघला आणि आपण पण आलोय डायरेक्ट हॉलमध्ये. बघा या साईडला हॉल आहे, गाडी केली आहे पार्किंग. आणि पार्क केल्याच्या नंतर इथं मंडळींची काय चालले, हे काय चाललंय गडबड तुमची? हा थांबा जरा.
तू जा रे, चल जा, निघ निघ.
नाही नाही, चॅनल को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. थांबा जरा, कोणी कोणी जानूनी काय वेअर केलंय, जानू पण मस्त दिसतंय, श्रेया पण मस्त दिसतंय. हो सॉरी, आता मेकअप बाकी आहे का तुमचा? ठीक आहे ठीक आहे, यांचा अजून थोडासा मेकअप बाकी आहे, मासू द्या. त्यानंतर तुम्हाला दाखवतो गोरं झाल्यावरती अजून. आणि तोपर्यंत आणि बघा इथं हॉलची एंट्री आहे. तर हॉलची एंट्रीपैकी इथं आमची मंडळी इकडे रसिका वगैरे आहे. या साईडला काय चाललंय ताई त्यांचा. होय कशी आली तू?
हाय कर, हाय कर.
होय गाडी आली, गाडीत आली बापा, गाडीत आली, गाडीत आली, गाडीत आली.
सांग ना, गाडीत आली.
बंद ती ग्रीशू झाली का झोप पूर्ण झाली का? आला का निघले पाचशे झोपलेली होती का हे का नाही तुला? हा चला, अरे त्याला मोठ्याला आणलाच नाही ना तुम्ही?
आणले आणले.
पण तो दिसलाच नाही तीन दिवस. आणले का आणले?
तो शुभम सोबत आहे.
तो हस कुठं तीन दिवस दिसलाच नाही मला, फक्त हेच दिसत.
तो मोठा झाला ना, छोटा नाही राहिला ना.
होय होय, किती गोला गेले रात्री पैसे?
सातशे रुपये.
फुल पैसा गोला गेला तुम्ही रातचे.
ए, चिकू इकडे.
तुम्ही ना दामिनीचे बोऱ्यानी.
ए, आम्ही नाही केलं.
नाही नाही, दामिनीचे बोऱ्यानी फुल फुल किती जमा केले?
सांग बाबू, सेवन हंड्रेड सांग.
ए आज पण, आज पण का?
नाही नाही, बस.
बारीक पोरांची हीच मज्जा असतं. चला आता नवरदेव येईल, वेल निघून गेलेली आहे. ही बघा अख्खा ट्रेनचा डबा उतरले. हो कसा उलटा विलटा गेले नाही ना बसमध्ये? नाही तर मग हा बरोबर आहे. ए उलटी उलटी नाही गेली ना? हा नाही केली असेल. ती कंडक्टर कुठे गेली तुमची? विमल बाय कंडक्टर होती ना उभी. चला बस आलेली आहे. आणि काय नवरदेव येईल जरासं दहा पंधरा मिनिटं झाली आम्हाला येऊन, पण नवरदेवाची काही गाडी येत नाही इथं. इथे हे लोक थांबलेले आहेत.
दामिनी काही विचार करते?
काय नाही, नवरदेव कधी येतो ते विचार करतो.
कधी लग्न लागतं ना कधी घरी जातो. <laughs> बँडवाले सज्ज झालेले आहेत, फक्त नवरदेव यायला पाहिजे. नाही रे, नाचायला रेडी नाही काय? नाचशाल ना? हा. चला फायनली नवरदेव आला बरेचसे टायमाच्या नंतर. या साईडला वैभवला दिला छत्रीचं काम पकडायला. ए वैभव, हा वहिनी
साध्य त्रिभद्र त्रिभुवन जन विघ्न ध्वांत विघ्न सहस्र विदुरल गजवस्त्र सतत मंगलम सुमर्थ सावधान रडुनी रडुनी डोळे लाल.
इकडनं नका जाऊ, त्या त्या साईडला जा पाहिजे तर.
हा, तो हात वर जरा वर पकड, तो हात जरा वर कर, चल, तो हात जरा वर कर. हा हा थोडासा ऐक ना, जरा
घे तिकून घे.
लोटी झाक ना जरा थोडीशी, पदराणी झाक अशी.
पदर जरा.
ती बरोबर आहे, बरोबर आहे ती, कारण की वरती आपण केलं.
ते अजून अजून खेच खेच. कसं वाटतंय तुला चेतनच्या लग्नाला?
मस्त भारी वाटतंय. शाळा आमची छान होती.
हा,
आणि काय पुढे
चेतनच्या लग्नाला आलोय आपण, तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. असं वाटतंय की असं ओपन गारगार वाटतंय. फक्त एका गोष्टीची कमी आहे इकडे, मध्ये एक टेबल पाहिजे होता आणि एक त्याची कमी आहे इकडे. पण ठीक आहे, आम्ही मित्र म्हणून चालून घेऊ. पाण्याच्या बाटल्या कुठे? पाण्याची बाटली, पाण्याच्या बाटल्या एवढ्या पिल्यात मगासपासून आम्ही एवढ्या सगळ्यांकडे कॅमेरा,
पाण्याची बॉटल तरी याला. हे सगळ्यांना दे.
एवढ्या पाण्याच्या बाटल्या संपवल्यात. आता आम्ही हे सगळं झालं, जेवण जोर घ्यायला बनपाट्या त्या सगळ्या.
हम्म. हो.
हे बघा एवढी सगळी सगळे परत दाखव सगळे. आणि एक माणूस मानपाड्यावरनं धावत आहे. मंगळूर गाव काय काय नाव आहे? मंगळूर.
पुण्यावरनं तीन दिवस आधी आपल्या मेकॅनिकल नाही, electrical electrical engineer Mayur Sawant, please Mayur Sawant say hi to camera.
मेकॅनिकल इंजिनियर electrical engineer
चेतनच्या लग्नात तुम्हाला येऊन कसं वाटतंय?
बोल बोल मयूर, काय ते दोन शब्द बोला तुम्ही. तीन दिवस झाले इकडे आहात, सकाळ संध्याकाळ.
कसं वाटतं?
काय ते दोन शब्द निघू द्या जरा. मयूर सावंत, मयूर सावंत काहीतरी बोला आपल्या चेतन
मला जास्त तुझ्याबद्दलच बोलायला लागेल.
बोला बोला, काय दोन शब्द चांगले बोला.
आज आमचा शाळेतला मित्र चेतन याच्या लग्नाच्या प्रसंगी आम्ही-
हा ते माहिती आहे, त्या पुढे बोला.
तुझं पण येणार आहे पुढे.
ये बोल बोल तू बोल.
शाळेतले दोन हजार तेरा बॅच दहावी आम्ही सर्वजण जमलेलो आहे. चेतन पाटील याच्या लग्नासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आमचा हा सर्व मित्र परिवार देखील आलेला आहे. तर आम्ही या ठिकाणी लग्नाला येऊन तेजस भोईर हा जो आमचा लाडका मित्र आहे.
चाळीस मुलींमधल्या फक्त चार पोरी आल्या, त्या पण
या चार.
या- या तिघी-
चेतनच होता.
नवरा नवरा पण मॉनिटर होता.
या तिघी या तिघी धडाधडी धडाधडीचे कार्यकर्ते दरवेळी काही करून
ही टॉपर होती ना? ही टॉपर होती.
राणे यांनी येऊन आपल्या मंडपाला शोभा वाढवली.
शोभा वाढवली.
काय टाळ्या वाजवा.
झाला का?
नाही, झालं. नाही, तू बोल.
तुमच्या वर्गात बरोबर तुम्ही असाल की मी मोठा होऊन इंजिनियर डॉक्टर बनेल, तर जो बोललेला तो झालाच नाही. कोण आहे का तुमचा?
नाही, आपले हेमांगी सावंत बोलले डॉक्टर बनेल, पण मी काय नर्स झाले.
पकड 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 पकड.
आपला नाही, आपला नाही. भारी वाचला पण आपला नाही. आपला नाही तो.
आपण गायब व्हावं आता, त्यांना चरायला लागेल.
या असती असती आहे, एकदम असती असती.
ए, मागे.
घे आहेर घे. ह्यो दिला आहेर तुला. घरी आल्या घरी ग- घरी आल्यावर तुला जेवण बनवायचं लक्षात ठेव. हा, इडलीचा भांडा का? ठीक आहे ठीक आहे. मुंब्रावाला भारीवाला ना याचा. थांबा जरा. मेकअप मेकअप करतात ते, अजून मेकअप करतात ते. ल- अरे
तू नको ब्लॉग घेऊ रे,
नाही, तो राहणार नाही इथं, येणार आहे.
ब्लॉग बंद कर.
अरे पण तो येणार आहे, मग तुम्ही का रडताय?
येणारच आहे, त्यांचं झालंय थोडासा.
ठीक आहे, तुला पाचशे एक्स्ट्रा भेटेल. तू नाचली का पहिल्या दिवशी ते पाचशे एक्स्ट्रा भेटेल के. थांब बघू शेंबूड येतोय का. अरे यार शी, शेंबूड येते. थांब आता. हा- एक ते हसून तरी घे ना, तर रडून तरी घे.
रड हसता हसता.
थांब, ते दिसत नाही जरा नीट थोडा माडू जे गोरा होते जरा. आ
ते बघ मामाने हसवली हसवली. अजून त्या मॅक मामाने हसवली. आता
आय. चला, तुम्ही का रे थांबल्या? वरती जा ना फोटो काढायला.
दर्शनाला लाईन लावलंय मी.
दर्शनाची रांग खूप मोठी आहे. बरोबर आहे बरोबर आहे. चला आता वरती आम्ही पण जाऊया इथं. ठीक आहे. मला असं वाटलं का य- आपला चेतन इथंच राहणार म्हणून तुम्ही लोक रडताय का?
नाही नाही नाही, दुसरं आम्ही खुश हो.
<laughs> चला, इथं अर्जन वेल्ली गँग आलेली आहे. अर्जन वेली. अरे यार, थंड वाटलं काहीतरी. ठीक आहे, अर्जन वेली गँग आलेली या साईडला. आणि अं, मला जरा बुके ओळखीला वाटते ना. हा बुका किधर का तो देखा देखा रख रहे, सच सच बताओ. नाही नाही नाही, हे मला स- नाही का अर्जुन भाईचा बुके असं मला समजलंय. नाही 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 नाही, तुम्ही कुछ तो घोल किया है. तू तेरा सेपरेट है, सेपरेट है, सेपरेट है, सेपरेट है, सेपरेट है, सेपरेट है. कॉलेज का ग्रुप आहे इधर. अरे उत्सर्गाचे लग्नाचे पाहून आणले बागेशने बुके. हा.
अरे पण ते ओपन पण करा इथंच. हा, इथंच ओपन व्हायला पाहिजे. इथेच तुम्ही क दिले म्हणजे लहानपणाच्या गोष्टी आहेत का त्याच्या? काहीच नाही. कर इथेच अनबॉक्सिंग. चला, ओ अनबॉक्सिंग होतोय. ओ ये महाबळेश्वर. चंदीगड, चंदीगड. एकतीस मे ची तिकीट दिलेली आहेत आणि हे एकतीस मे, एकतीस मे खूप छान. एकतीस मे ला ही लोक चाललेले आहेत. याला काम झालं का? काय फोटो मध्ये लक्ष नाही का दिसतोय? आणि अशाच प्रकारे दोन लाखाचा चेक पण देण्यात येणार आहे गपचूप मध्ये. हा, तो स्वीकार करण्यात येईल आम्हाला. असा आणि पोट आतमध्ये घ्या. काय बंधू, काय वाटतंय?
भावांनो धन्यवाद तुमच्या सर्वांना धन्यवाद.
ए, ए, काय वाटतंय आज तुला मित्रांनी तिकीट दिलं फ्लाईटची?
भाई मला म्हणजे मी त्यांच्याकडून अपेक्षितच होतो पहिली
अच्छा, हो हो हो,
मला त्यांच्याकडून मोठीच अपेक्षा होती की ते कसे आपले एकदम म्हणजे आमचा बंगला ग्रुप आहे तो खूप वर्ष जुना आहे.
ओके. हा, जुना आहे, बरोबर.
खूप वर्ष म्हणजे आम्ही नववी आठवी एकदम
मुलाखत. हा हा,
तेव्हा
बरोबर आहे, बरोबर आहे. गप बसा रे, गप बसा. बरोबर.
त्यांच्याकडून अपेक्षा होती.
पण तुझी अपेक्षा काय आहे? तिकिटासोबत अजून हॉटेल बिटेल काय असा खर्च दिला तरी चालेल का? सगळा सगळा ऑल पॅकेज दिलंय. ओके, तर तुम्ही एकतीस मे ए एकतीस मे ला भेटा. ऐक ना, एकतीस मे ला तुम्ही जाऊन या आणि परत नऊ महिन्याला आम्हाला खुशखबरी पण द्या. चला. नाही ना.